जळगावात खुनाच्या घटनेमुळे भयाचे वातावरण. नमस्कार, मी प्राजक्ता. जाणून घेऊया आजच्या काही ठळक घडामोडी. जळगाव शहरातील कालिंका माता मंदिर परिसरातील हॉटेल भानू येथे दिनांक बावीस मे रोजी रात्री नऊ ते दहा वाजेच्या सुमारास किशोर सोनवणे या तरुणाच्या खून प्रकरणी शनीपेठ पोलिसांनी चार संशयित आरोपींना अटक केली आहे, तर इतर संशयित आरोपींच्या मागावर पथके रवाना करण्यात आले आहे. दरम्यान खुनाच्या घटनेमुळे जळगावात अजूनही भयाचे वातावरण आहे. अशोक श्रावण सोनवणे, वय साठ, राहणार प्रबोधन नगर, हॉटेल साई पॅलेसच्या मागे, जळगाव यांनी फिर्याद दिली असून ते रिक्षा चालवून आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह करतात. पत्नी लताबाई, मुलगा किशोर, सून काजल आणि नात दिव्यांशी यांच्यासोबत राहतात. त्यांना बुधवार दिनांक बावीस मे रोजी रात्री नऊ ते दहा वाजेच्या सुमारास मुलगा किशोर याचा मित्र अमोल सोनार उर्फ गंप्या यांचा फोन आला. त्याने सांगितले की हॉटेल भानू कालिंका माता मंदिराजवळ येथे किशोरला काही जणांनी मारहाण केली व त्यात तो बेशुद्ध झाला आहे आणि सिव्हिल हॉस्पिटलला घेऊन चाललो आहे. त्यानंतर फिर्यादी अशोक सोनवणे हे त्यांच्या परिवारासह सिव्हिल हॉस्पिटल येथे गेले असता त्यांना किशोरच्या मित्रांनी पूर्ण हकीकत सांगितली. रात्री आठ वाजता अमोल सोनार उर्फ गंप्या यांच्या घराजवळ किशोर सोनवणे आणि त्यांचे पाच ते सहा मित्र हे गप्पा मारत उभे होते. त्यावेळेला त्यांनी हॉटेल भानू येथे जेवायला जाण्याबाबत प्लॅन बनवला. रात्री नऊ वाजता ते हॉटेल भानू येथे जेवणासाठी गेले. थोड्या वेळात किशोर सोनवणे याला कोणाचा तरी फोन आला. फोन घेऊन तो बाहेर गेला. बाहेर एका चायनीजच्या गाडीजवळील रुपेश काकडे नामक तरुणाशी त्याचा वाद झाला. अमोल सोनार उर्फ गंप्या आणि त्यांच्या मित्रांनी तो वाद सोडवून त्याला पुन्हा हॉटेल भानू येथे घेऊन आले. तेथे आम्ही जेवण करीत असताना दहा ते अकरा जण आलेत. त्यांनी किशोर सोनवणे याला धरून धारदार शस्त्राने आणि लोखंडी दांड्याने मारहाण करण्यात आली. तसेच त्याला ओढत ओढत हॉटेलच्या दरवाजापर्यंत आणले आणि तिथून पळून गेले. अमोल सोनार व त्याच्या मित्रांनी पाहिले तर किशोर सोनवणे बेशुद्ध झाला होता. त्याला उचलून तातडीने त्यांनी सिव्हिल हॉस्पिटल येथे आणले. तेथे डॉक्टरांनी त्याला मयत घोषित केले. त्यानंतर किशोरचे वडील अशोक सोनवणे त्यांनी शनीपेठ पोलीस स्टेशनला जाऊन फिर्याद दाखल केली. त्यानुसार संशयित आरोपी रुपेश मनोहर सोनार, निलेश उर्फ लोमेश युवराज सपकाळे, आकाश युवराज सपकाळे, मयूर विनोद कोडी, ईश्वर सुभाष काकडे, रुपेश सुभाष काकडे, सर्व राहणार मोहन टॉकीज परिसर, आसोदा रोड, जळगाव, दुर्लभ कोडी, सुनसगाव, तालुका जळगाव आणि अमोल छगन सोनवणे, श्रीराम कॉलनी, जळगाव यांच्यासह अनोळखी तीन इसम यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शनीपेठ पोलिसांनी आणि एल सी बी पोलिसांनी कसून तपास केला. यामधील चार संशयित आरोपींना अटक करण्यात आली आहे. त्यामध्ये प्रशांत सुभाष काकडे वय तीस, रुपेश सुभाष काकडे वय सत्तावीस, ईश्वर सुभाष काकडे वय तेवीस, मयूर कोडी वय एकवीस, सर्व राहणार आसोदा रोड, मोहन टॉकीज जवळ, जळगाव यांना अटक करण्यात आलेली असून त्यांची विचारपूस सुरू आहे. दरम्यान खुनाच्या खळबळजनक घटनेमुळे जळगाव हादरले आहे. पुढील तपास सुरू आहे. मी प्राजक्ता तायडे, Dainik hello batmidar, Jalgaon.